राज्यातील बाजार समित्यांवर प्रशासकीय मंडळ नेमण्याच्या निर्णयाला विरोध करण्यासाठी जिल्ह्यातील सात बाजार समित्यांनी एक दिवस लाक्षणिक बंद पुकारला होता. बाजार समित्या कार्यक्षेत्रातील सौदे बंद ठेवले, त्यामुळे कोट्यवधी रुपयांची उलाढाल ठप्प झाली. बाजार समितींच्या संचालकांनी एकत्रित येत केंद्र सरकारच्या विधेयकाची होळी करत निषेध व्यक्त केलाय. बाजार समित्यांवर प्रशासकीय मंडळ नियुक्त करण्याच्या विरोधात जिल्ह्यातील बाजार समिती आक्रमक झाल्यात. सातही बाजार समितींच्या वतीने आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. sangli बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. maharashtra कृषी उत्पन्न पणन विकास व विधिमय अधिनियमाच्या मध्ये प्रस्तावित केलेल्या सुधारणेच्या अनुषंगाने maharashtra राज्य बाजार समिती सहकारी संघ मर्यादित यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्रातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समिती आणि त्यांचे इतर दुय्यम उपबाजार आवारात बंद ठेवण्यात आलाय. बंदमध्ये शेतकरी, अडते, व्यापारी, खरेदीदार, हमाल, तोलाईदार, गाडीवान इत्यादी सर्व घटक सहभागी झाले. sangli कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर सर्व संचालक मंडळांनी एकत्रित येत केंद्र सरकारच्या विधेयकाची होळी केली. या आंदोलनात काँग्रेसचे नेते विशाल पाटील, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, उपसभापती रावसाहेब पाटील, संचालक आनंदराव नलवडे, बसवराज बिराजदार, शशिकांत नागे, बाजार समितीचे सचिव महेश चव्हाण, उपसचिव नितीन कोळसे यांच्यासह संचालक कर्मचारी सहभागी झाले.
समिती महासंघामार्फत महाराष्ट्रातील सर्व बाजार समित्यांनी आज या विधेयकाला विरोध म्हणून, या कायद्याला नवीन सुधारणेसाठी विरोध म्हणून सर्व बाजार समित्या बंद केलेल्या आहेत. आज या बंदला स्वाभिमानी शेतकरी संघटना, हमाल हमाल तोलाईदार यांच्या सगळ्या संघटनेंनी तसेच व्यापाऱ्यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना बाधा आणण्याचा आणि प्रयत्न ह्या राज्य शासनाकडून केला जात आहे आणि अशा पद्धतीची जुलमी कायदा सुधारणा करून शासनाला करायचं काय हा प्रश्न पडलेला आहे आणि नक्कीच हा कायदा मागं घ्यावा ही सर्व आमच्या बाजार समिती संचालकांची, शेतकऱ्यांची, अडत्यांची आणि हमालांची, सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.
आज sangli <clears throat> बाजार समिती, sangli जिल्ह्यातल्या सर्व बाजार समित्यांनी बंद पुकारलेला आहे. शेतकऱ्यांनी त्याला उत्स्फूर्त पाठिंबा दिलेला आहे. हमाल, तोलाईदार, कष्टकऱ्यांनी सुद्धा ह्याला पाठिंबा दिलेला आहे. जे विधेयक दुरुस्ती शासन आणू इच्छिते, चौसष्टवी विधेयक दुरुस्ती आहे, ती सुधारणा करून कायदा सुधारायच्या ऐवजी तो बिघडण्याचा प्रयत्न ह्या भाजप सरकारने केलेला आहे. बाजार समित्या बंद कराव्यात आणि व्यापार हा सगळा मोठ्या उद्योगपतींच्या हातात द्यायचा, हा तीन कृषी कायदे, काळे कायदे ज्यावेळी त्यांनी प्रयत्न केला त्यातलाच हा एक भाग आहे. आणि बाजार समिती मोडकळीस निघाली तर शेतकरी तर अडचणीत येणारच आहे, कष्टकरी अडचणीत येणारच आहे, पण आज व्यापारी सुद्धा, जे लहान व्यापारी आहेत ते सुद्धा अडचणीत येतील अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही सर्व बाजार समिती बंद बंद ठेवून आज कलेक्टर ऑफिसला प्रत्येक बाजार समितीचा प्रतिनिधी घेऊन आम्ही आता मोर्चा नेणार आहे. आणि आता सुद्धा शासनाला विनंती करतो, ही शेवटची संधी आहे, अजूनही शहाणं व्हा.
जनता काय भावना घेऊन तुमच्या पुढे येते हे समजून घ्या. शेतकरी विरोधी सरकार असल्यामुळे आज पंजाब, हरियाणातले शेतकरी दिल्लीला आपल्या मागण्या मागण्यासाठी येत आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही अगदी अतिरेकी असल्यासारखं दिल्लीच्या सीमेवर अडवायचा प्रयत्न करतात. ह्याच पद्धतीनं जर तुम्ही कामकाज चालू ठेवलं तर maharashtraतनं सुद्धा लाखोच्या संख्येनं शेतकरी हे दिल्लीकडे जायला विचार करणार नाहीत.